नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती नांदेड शहरामध्ये एकतीस ऑक्टोबर रोजी एकता दौडसह विविध उपक्रमांनी साजरी केली जाणार असल्याची माहिती नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
विषय होता पत्रकार परिषदेचा आणि काय माहिती सांगा.
अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण सर्व अ, देशभरात साजरी करतोय. तर त्यानिमित्ताने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि माननीय पंतप्रधान महोदय यांच्या संकल्पनेतून युनिटी मार्च अ, अशा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. पूर्ण देशभरात आहे आणि नांदेडमध्ये आहे. तर त्यामध्ये आपण एकतीस ऑक्टोबरला अ, जुना मोंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्चची एक आपण अ, दौड आयोजित केलेली आहे. त्यासोबत सात नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्यासोबत अ, व- वल्लभभाई पटेल यांच्या अ, जे काय ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अ, अनेक स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे जो की आपलं त्यांचं जन्मगाव अ, ते केवडिया जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर या दरम्यान अ, जो दीडशे किलोमीटरचा जो या आहे परिसर, यामध्ये वॉक होणार आहे. रस्त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या अ, विविधांगी संस्कृतीचं प्रदर्शन घडवणारे काही एक्झिबिशन आहेत, सरदार पटेलांच्या कामगिरीचं ऐतिहासिक जे काही दर्शन घडवणारे एक्झिबिशन आहेत, तर हे पण सगळ्या तरुणांना त्याचं एक्सपोजर होणार आहे. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी. विशेषतः N S S N C सीचे जे विद्यार्थी आहेत, इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, यांनी अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, कारण अ, त्यांना एक इतिहासाला कनेक्ट करण्याचं एक साधन या युनिटी मार्चच्या निमित्ताने मिळणार आहे. धन्यवाद.